मान्सूनपूर्व तयारीसाठी खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी केला प्रत्यक्ष स्थळ पाहणी दौरा रिशालवाडी दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर आणि तालुक्यातील अतिवृष्टीचे प्रमाण पाहता मान्सून तयारीच्या अनुषंगाने खालापूर तालुक्यातील दरड प्रवळ गावांची स्थळ पाहणी करण्याकरता कर्जतचे प्रांत अधिकारी प्रकाश संकपाल यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी खोपोळी शहरातील काजूवाडी सुभाषनगर तसेच खालापूर तालुक्यातील बीड खुर्द ताडवाडी या गावांना भेटी दिल्या यावेळी त्यांच्या समवेत खालापूर तालुक्याचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपविभागीय अभियंता प्रशांत राखाडे खोपोली नगर मुख्य मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे वणपाल भगवान दलवी मंडळाधिकारी भरत सावंत संदेश पानसरे माणिक सानप खालापूर तालुका पंचायत समितीचे शैलेंद्र तांडेल उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचे यतीराज खांडेकर अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे पदाधिकारी ग्रामसेवक आणि हो, इतर अधिकारी उपस्थित होते या भेटीदरम्यान गावकरी हो, नागरिकांसोबत उपाययोजना संदर्भात चर्चा करून संबंधित विभागाला तात्काळ कारवाईच्या सूचना करण्यात आल्या रायगड जिल्ह्यातील आपला हा खालापूर तालुका अतिपर्जन्यमान क्षेत्राखाली येतो आणि तालुका हा मोस्टली आदिवासी वाड्या वस्त्यांचा आहे ला, ला हो सर्व आदिवासी वाड्या पाड्या जे आहेत ते काही डोंगराळ वस्तीमध्ये ती लोकं राहतात आणि आपल्याला माहीतच आहे दोन वर्षापूर्वी आपल्याकडे दुर्दैवी दुर्घटना घडली होती रिषाळवाडी येथे ज्यामध्ये ऐंशीपेक्षा जास्त लोकांना आपल्याला जीव गमाव लागलेला होता तशी परिस्थिती पुन्हा येऊ नये याकरिता शासनाने निर्णय घेतला की दरवर्षी पावसाळ्यापूर्वी प्रशासनाच्या वतीने दरण प्रवण क्षेत्रामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी भेटी द्याव्यात सर्व संबंधित विभागांनी भेटी द्याव्यात आणि दरवर्षी नव्याने तसा प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवावा त्या अनुषंगाने आज आम्ही तहसीलदार कार्यालय पंचायत समिती कार्यालय पोलीस विभाग डब्ल्यू डी नगरपालिका संबंधित स्थानिक पातळीवरचे सरपंच असतील पोलीस पाटील असतील मंडळ अधिकारी असतील या सर्वांच्या समक्ष या सर्वांसोबत आम्ही या सर्व वाड्या वस्त्यांना भेट दिली या सर्व दर दरड क्षेत्रांना भेट दिली त्यामध्ये खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील दोन ठिकाणे आणि ग्रामीण भागातील दोन ठिकाणी या ठिकाणी आम्ही आज भेट दिली आणि पुन्हा एकदा तिथे काय आत्ता जी परिस्थिती आहे म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जर दरड कोसळण्याची शक्यता असेल किंवा अजून काही तिथे तशी डेव्हलपमेंट असेल तर ती तशी नमूद करून तसे पंचनामे करून तशी वस्तुस्थिती अहवाल तयार करून आम्ही शासनाला आज पाठवत आहोत आणि निश्चितच मला खात्री आहे की शासन यावरती पॉझिटिव्हली निर्णय घेऊन यामध्ये लवकरात लवकर आपल्याला मदत करेल याची मला खात्री आहे